बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे वैशाली ताई घटे. आपण सावनेरमधून नगराध्यक्ष पदासाठी आपण इथे उमेदवारी दाखल केलेली आहे अजित पवार गटतर्फे. सर्वात पहिले आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आपला हा जे सावनेर नगराध्यक्ष पदासाठी आपण दावेदारी टाकलेली आहे, तर कशा प्रकारचे इथे आपण विकास कार्य करणार, काय लोकांचे मुद्दे आहे, काय लोकांची समस्या आहे, कसे तुम्ही सोडवणार, काय आपलं रोडमॅप राहणार, काय एजेंडा राहणार, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी वैशाली गोपाल घटे. मी भा सॉरी
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार, माझं चिन्ह आहे घड्याळ. लोकांचं चि पंचवीस वर्ष झाले की ह्या जे सत्ता आहे इथे तिथं काहीही विकास झाला नाही. जे तुमची तर म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची जे आहे तुमची सरकार जे सत्ता आहे त्या हिशोबानं सावनेरमध्ये कुठलाही को तुम्ही कोणत्याही एरियात जा, तुम्हाला काही बरेच प्रश्न असे दिसेल का जे ते सोडवले नाही आहे पंचवीस वर्षापासून. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो रोडचा. काही रोड असे आहे जिथे डॉक्टर ब त्यांचे दवाखाने आहे आणि पेशंटला नेहमी तिथे येणं जाणं करावं लागते, पण त्या रोडमध्ये ए असं आहे की एक एक तुमचा गड्डा की पेशंट तिथे जायपर्यंत किती त्रस्त होतो ते पेशंटला माहिती आहे. अशा ते डॉक्टर पण असे परेशान राहते, पण तिथं त्या रोडचा काही विकास झालेला नाही आहे. आणखी बरेच लहान मुलांच्या खेळण्याचे असे काही ग्राउंड नाही आहे इथे जे पाहिजे मुलांच्या, जे तुमचं आज मुलं भविष्य आहे समोर, तुम्ही आज हे त्यांना काही बढावा दिला मोठ्या याच्यावर जाईन, आंतरराष्ट्रीय याच्यावर खेळणार, पण असं काही सावनेरमध्ये कुठंच कोणत्या एरियात नाही आहे. आणि एक छोटंसं असं बोलासाठी की तुम्ही एक बनवलेलं आहे ते टब म्हणून की तिथं खेळते मुलं खेळते, तर फक्त तिथं उद्घाटन करून ताला लावून दिलेला आहे, तर ते बी असं बरोबर नाही आहे. आणि बरेच असे मुद्दे आहे की जा आणि तुम्ही येताना अशी नदी वगैरे पाहिली असाल तर तिथं काही त्या नद्याचं काही स्वच्छकरण नाही आहे, त्या हिशोबाने पाणीचं शुद्धीकरणाचा एक विषय राहते तो. आणि बऱ्याच अशा समस्या आहे ज्या मी सम सावनेरमध्ये आम्ही सगळे फेस करतो, पण सगळ्याच्या माझी इच्छा आहे की मी सगळ्याचं प्रतिनिधित्व करून हे समस्या सोडायचा प्रयत्न करासाठी मी ह्या अध्यक्षपदाची दावेदारी केली आहे.
ते आमच्या सर्वेप्रमाणे आम्ही हे बघितलेलं आहे की ते अतिक्रमणच्या विळखा आहे, दुर्गंधी पुष्कळ आहे, रस्त्याचे पण पुष्कळ प्रॉब्लेम जसं तुम्ही सांगितलेला आहे की नाही, तर मला सांगा, आता आपण एक महिला आहात, महिलांसाठी कुटीर उद्योग व्हावा, त्यांच्या सक सशक्तीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी आपण उद्योग इथे उभारणार का? आणि शिक्षणबद्दल आणि स्वास्थ्यबद्दल आपले काय दृष्टिकोन आहे त्याबद्दल सांगा.
हो, हे तर एक महत्त्वाचा प्रश्नच राहते की महिलासाठी. पण आता जे तुम्ही हे जे आज आपल्याला महिला दिलं प्राधान्य, त्याच्यासाठी समोर बी आपले सगळ्याचे प्रयत्न असे राहीनच. आणि आम्ही काही ना काही अगर तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला जिंकवलं किंवा तर आमचं नक्कीच आमचे प्रयत्न राहीन का सगळ्या महिलासाठी काही असे उद्योग जे घरून त्याचा करू शके का, त्याला आम्ही काही त्याची मदत वगैरे करू शकू, त्यासाठी आमचे प्रयत्न राहीलच.
जर आपल्याला मतदारांनी निवडून दिलं तर प्रामुख्याने आपण कोणकोणते प्रश्न सुरुवातपासून करणार आणि त्यांची समस्या कशा प्रकारे सोडविणार त्याबद्दल सांगा.
सगळ्यात पहिले सावनेरमध्ये जे आहे अस्वच्छता, ते बी एक कारण आहे. म्हणजे तर आम्ही ते बी त्याच्यासाठी बी एक प्रयत्न राहीन. आणि बाकी असे बरेच, जसं तुम्हाला सांगितलं रोडचा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याची समस्या बरेच.
पाणी समस्या.
आणि पंधरा वर्षाच्या नंतर मला असं काही वाटत नाही का इथे जे पाहिजे तसं, तर समस्या तर समस्याच आहे. एकच समस्या मी सांगेन आणि ती प्र एकदम सॉल्व्ह होऊन जाईन असं काहीच नाही. कारण मी तुम्हाला दोन तीन समस्या सांगू का बस सावनेरमध्ये दोन तीनच समस्या आहे आणि त्या सॉल्व्ह झाल्या, म्हणून मी एकच अशी सांगू नाही शकत. ज्या आल्या त्या समस्याला आम्ही नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू, बस तुमचा विश्वास हवा आहे.
निवडणूक येऊ का न येऊ तरी पण आपला जनसंपर्क नेहमी दांडगा राहिलेला आहे.
हो
आपण नेहमी लोकांच्या समस्यांना उजाळा देतात. आम्हा आम्हाला आमच्या सर्वेमध्ये याबद्दल माहिती पडलं. आता पार्टीनं तुमच्यावर विश्वास केला आणि तुम्हाला एक रिप्रेझेंटेशन दिलं आहे, प्रतिनिधित्व दिलेलं आहे, नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
जी.
तर येथील जे नागरिक बंधू जे आहे, नागरिकांना आपला काय मेसेज राहणार, काय तुम्ही आव्हान करणार, काय निवेदन करणार त्यांना?
सगळ्यात पहिले तर माझा व्यवसायच असा आहे की ते त्यांना ट्वेंटी फोर हवर्स आमची औ औषधीची सुविधा तर राहतेच राहते.
बरोबर.
पण असं आहे का आम्ही त्यांना जे बी प्रॉब्लेम आला तर आम्ही त्यांच्यासाठी चोवीस तास कधीही उपलब्ध राहूच. आणि आमचा एरिया, माझा जो ॲड्रेस आहे किंवा मी जिथं राहते तिथं लोकांना असं शोधावं नाही लागेल की तुमचं प्रतिनिधित्व कुठे आहे. तुम्ही केव्हा बी येऊ शकता, तुम्ही केव्हा बी मला बोलून अगर माझ्या याच्यात मी करून तर ते मी तुमचे प्रश्न सॉल्व करण्याचा पक्काच प्रयत्न राहील माझा.
ओके.
मी वैशाली गोपाल घटे. मी मला राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी मिळाली आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ. समस्त सावनेर नागरिकांना मी विनंती करते की तुम्ही दोन तारखेला दो सगळे बूथवरून येऊन आपल्या वोट अधिकार याचा उपयोग घ्या भरपूर. धन्यवाद.